नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK Setu Marathi news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
भादवडजवळ दुचाकी व खासगी रुग्णवाहिकेची जोरदार धडक, पती-पत्नी गंभीर जखमी. खांडबारा नंदुरबार मुख्य रस्त्यावर भादवड गावाच्या हद्दीत दुचाकी आणि खासगी रुग्णवाहिका यांच्यात झालेल्या भीषण अपघातात दुचाकीवरील दोघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. अपघातात रुग्णवाहिकेच्या चालकाला किरकोळ दुखापत झाली. या अपघातात दुचाकी चालक ऋषिकेश वळवी व त्याच्या मागे बसलेल्या कल्पना वळवी दोघेही गंभीर जखमी झाले. दुचाकी क्रमांक GJ 26 J 3145 आणि खासगी रुग्णवाहिका क्रमांक DN 09 P 9701 यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. धडकेमुळे दुचाकीचे मोठे नुकसान झाले असून अपघाताचे दृश्य पाहून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ मदतीस धाव घेत जखमींना 108 रुग्णवाहिकेद्वारे नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल केले. सध्या गंभीर जखमींवर उपचार सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. LOK Setu Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.